हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहतात. चला, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर इथे ना हा जो व्हिडिओ आहे तो लक्ष्मीपूजनाच्या दिवशीचा व्हिडिओ आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये मी दोन व्हिडिओ केलेत, कारण हा एक जो व्हिडिओ आहे तो सकाळी साडेचार वाजल्यापासूनची रुटीन होती, पण ती खूप मोठा व्हिडिओ होत होता, त्यामुळे मग मी अर्धाच व्हिडिओ घेतला आणि अर्धा व्हिडिओ म्हणलं दुसऱ्या दिवशी घेऊ. त्यामुळे तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. सकाळी साडेचार वाजल्यापासून आज उठले होते, कारण सण जेव्हा असतो ना तर तेव्हा सकाळी लवकर उठलं तर मग प्रसन्न वाटतं, नाहीतर रोजच रोजच्या टायमापर्यंत सहा साडेसहा वाजेपर्यंत झोपून राहिलं तर त्या सणाची मजा पण येत नाही आणि मजा घेतल्याने पण वाटत नाही. त्यामुळे ना वर्षाला पण दीपावलीच्या पिरियडमध्ये ना मी लवकरच उठते सकाळी. सकाळी सकाळी उठून सगळं म्हणजे जे पण काही पारसं काम आहे तर ते सगळं करून झाडावर रांगोळी, पुन्हा दिवे लावायचे. दीपावलीमध्ये चार पाच दिवस सकाळी उठल्या उठल्या तुळशीला दोन, किचनच्या रूमला दोन, असं रोज नाही लावत, फक्त दीपावलीच्या पिरियडमध्ये लावते दोन दोन दिवे सकाळी सकाळी. साडेपाचला तरी कमीत कमी माझे दिवे लावून ते म्हणजे तुळशीची पूजा आणि उंबरठ्याची पूजा व्हावी अशा हिशोबानं उठते मी चार पाच दिवस फक्त. बाकी टाईमला मी साडेपाचला सहाला असंच उठते मी. ती पण आता मंदिरात जायची आहे म्हणून लवकर उठायला लागली, म्हणजे पहिलं तर त्याच्यापेक्षा पण उशीर होत होता उठायला, कारण मी लवकर उठले ना मला डो डोळ्याचा त्रास होतो, त्यामुळे मी लवकर उठायचा भानगडीत पडत नाही. तर इथे ना व्हिडिओ खूप मोठे मोठे होत होते, त्यामुळे ना मी थोडे थोडे पळवलेत व्हिडिओ. तर बाहेरचं सगळं काम झालं माझं, आंघोळ वगैरे झाली आणि आता घरातलं करायला लागले, कारण बाहेरचं ना लिंबाचा पाला पळायल्यामुळे इतका उशीर लागतो ना बाहेरचं काम करायला, कमीत कमी अर्धा तास जातो त्यातच माझं. आणि नंतर मग घरातलं घरातलं तर तसं तर मी संध्याकाळी सगळं स्वच्छता करून ठेवते, पण संध्याकाळी किती पण स्वच्छता करून ठेवली तरी पण सकाळी गॅस पुसायचं, झाडून काढायचं, हे तर सगळं करावंच लागतं. त्याच्याशिवाय म्हणजे आपल्या दिवसाला पण सुरुवात होत नाही आणि गॅस पेटवायला पण सुरुवात होत नाही. आणि त्यामुळे मग सकाळी उगं थोडंसं पाणी टाकायचं, कसं तरी हेड्या वाकडं पुसून घ्यायचं आणि नंतर मग आपल्या कामाला लागायचं. तर इथं गॅस वगैरे पुसून घेते मी, झाडून काढून घेतलं आणि नंतर मग पहिल्यांदा चहा ठेवते आणि नंतर बाकीची कामं. नंतर मला मंदिरात पण जायचं असतं, मग मंदिरात जायच्या अगोदरपर्यंत हे सगळं उरकून घ्यायचं असतं. आणि मंदिरात आम्ही सहाला सव्वा सहाला सहाला सव्वा सहाला जातो. तसं तर हे कार्तिक स्नान महादेवाला घालायचं म्हणलं ना चार वाजल्यापासून जावं लागतं, असे तिथले गुरुमामा म्हणले चार साडेचारला यावं लागतं, पण तेवढ्या लवकर नाही होत, कारण मंदिराचं बांधकाम चालू असल्यामुळे ना मंदिरात लाईट नाही आणि इतका अंधार असतो ना मंदिरामध्ये.
नको वाटतं तेवढ्या लवकर. आणि मी एकटी होते ना तर सातला जात होते, पण आता मला ते रंजनताई आहेत सोबतीला, त्यामुळे मग आम्ही दोघी जातो आहे सहा सव्वा सहाला. तेव्हा उजडतं बऱ्यापैकी. जेव्हा नळाला पाणी येतं तर त्या टाईमला आम्ही माघारी येतो. तिथे गेल्यावर तिथलं पण झाडून वगैरे काढावं लागतं. मंदिर मोठं आहे, सगळ्या पायऱ्या झाडायचं, मधल्या मधलं देव देवाची जी रूम आहे ते झाडायची, बाहेरचं झाडायचं, रांगोळी काढायची, सडा मारायची. तिथं पण गेलं ना अर्धा तास आमचा त्यातच जातो आणि अर्धा तास पूजा वगैरे करण्यामध्ये जातो. आणि गुरुमामाने सांगितलं होतं की दोन तीन दिवस तरी कमीत कमी विठ्ठलाला तुम्ही ओवाळून घ्या, तुम्ही लवकर येत आहे म्हणून. त्यामुळे मग एक दिवस दोन दिवस आम्ही विठ्ठल रुक्मिणीला आंघोळ घातली, दोन तीन दिवस विठ्ठलाला ओवाळलं. त्यामुळे मग अजून जास्त उशीर झाला आम्हाला मंदिरातून यायला. म्हणून मग घरचं मंदिरात जायच्या अगोदर जेवढं काम होईल तेवढं पटपट पटपट करून घ्यायचा प्रयत्न करते. कारण आल्याच्या नंतर पण ना स्वयंपाक करायचं, पाणी भरायचं, देवपूजा करायची, मग त्यातच बरा टाईम जातो. हे देवपूजा होत नाही, फक्त तुळशीचं काम कराय म्हणजे तुळशीची पूजा करायची, उंबरठ्याची पूजा करायची, दिवे लावायचे आणि झाडझूड करायचं घरातलं, गॅस पुसून घ्यायचा, गॅसची पूजा करायची आणि नंतर मंदिरात जायचं. मग आल्याच्यानंतर देवपूजा वगैरे. मग बाकीचं जर एखादं काम राहून गेलं तर मग त्या टाय त्या पिरियडमध्ये मग देवपूजा होते. हे दोन तीन दिवस केली देवपूजा, नंतर रोज नाही झाली. त्यामुळे मग आल्याच्यानंतर देवपूजा. मंदिरातून आलो की नळाला पाणी आलेलं असतं, मग त्यातच आमचं अर्धा पाऊण तास निघून जातो. आणि आठ वाजता पाणी जातं, मग आठ वाजल्यापासून देवपूजा स्वयंपाक म्हणलं की दहा अकरा तर आरामशीर वाजतात. पण सगळ्यांना काय वाटतं की आम्ही तिघीजणी यायचं काय काम आहे त्यांना, आम्ही तिघीच आहेत काय काम आहे ते. पण आता व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तर कळेल की किती काम असते, काय असते. पण बघितलं तरी पण मन वाटतंय काय की नाही <laughs> हेडी व्हिडिओ पुरतंच काम करत असतील असं वाटतं, पण तसं नसतं. जेवढं मोठं घर तेवढं काम पण जास्तच असतं. आणि त्यातल्या त्यात ना स्टाईल वगैरे जर बसवली ना तर हातातला कपडाच खाली सोडायला नाही जमत. कंटिन्यू कपडा घ्यावा लागतं, इथलं पुस तिथलं पुस तिथलं पुस, कंटिन्यू चालूच ठेवावं लागतं. आणि जेवढं आपण चकाचक करत जाचाल ना तर तेवढं थोडं पण कुठं डाग पडला ना, अरे बापरे घाण झालं असं वाटतं. आणि आपण दुर्लक्ष केलं ना तर मग आपल्याला काहीच वाटत नाही. पण जेव्हा बाहेरचं कुणी येतं तर तेव्हा दिसतं की बाबा इथं घाण आहे असं. त्यामुळे मग त्यातच जास्त करून टाईम जातो. तर असो, इथं आता माझा चहा ठेवला आहे मी एकीकडं आणि एकीकडं बटाटा शिजवायला ठेवलं आहे, कारण बाळूला पण जायचं होतं लवकर, त्यामुळे माझ्या स्वयंपाकाची घाई होती लवकर लवकर. एकीकडे चहा ठेवला, एकीकडे बटाटे शिजायला ठेवले आणि लगेच मला पीठ मळून घ्यायचं होतं. आणि एकटीच होते, व्हिडिओ धरायला कुणी नव्हतं, कारण शिवानी उठली नव्हती. स्वतःची स्वतःच मी व्हिडिओ केला आहे. आमच्या वहिनीला वाटतं की शिवानी व्हिडिओ करते आहे म्हणून तिच्या मम्मीला जाऊ देऊ वाटत नाही कुठं, पण तसं काय नाही, कारण मागातल्या पण व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं स्वतःचे कामं स्वतःच करावे तरच मग त्या कामाचं आपल्याला श्रेय मिळालं असं वाटतं. नाही तर दुसऱ्यावर अवलंबून राहिलं ना तर कंटिन्यू दुसऱ्यावरच अवलंबून राहावं लागतं. त्यामुळे मग मी आता शिवानीची वाट बघत नाही, मी स्वतःची स्वतःच करते. ती ये गावाला गेली काय नाही गेली काय मग काहीच नाही फरक पडत. पण माझ्या मागं शिलाईचं काम आहे, मग काज्या कुंड्या हुकं वगैरे लावावे लागतात, बटणं लावावे लागतात. पुन्हा डिझाईन काय राहिली समजा एखाद्या वेळेस अस्तरचे ब्लाऊज वगैरे जोडावे लागतात अर्जंटमध्ये. मी स्वयंपाकात असले अर्जंट एखादं कस्टमर आलं तर मग हुकं पटमने लावून द्यावे लागतात. त्यामुळे मला शिवानी हाताखाली लागते खरं तर. जेवढं होईल तेवढं तिनं उठायच्या आधी मी काम सगळं उरकून घेते, पण तरी काही ना काही कपडे भांडे काही ना काही राहूनच जातं काम. किती पण उरकायचं म्हणलं तरी पण उरकत नाही काम. तर असं माझा इथं आता पीठ मळून ठेवायला चालू आहे, कारण बाळूला पुरी भाजी बनवायची होती. त्याला दुसरं तर काही आवडत नाही, पुरी आणि श्रीखंड आवडतं त्याला. मग घरी करायला काय टाईम मला भेटला नाही, त्यामुळे मी दुकानातून श्रीखंड आणलं आणि पुरी आणि बटाट्याची भाजी. आणि पुरी करताना ना मी पुरीमध्ये थोडासा मैदा, बेसन पीठ आणि मोहन घातलं, म्हणजेच कडक तेल घातलं थोडंसं आणि एकदम घट्ट असं पीठ मळून घेतलं. त्याच्यानं आपल्या पुऱ्या ज्या आहेत तर तेलकट होत नाहीत. तर शिवानीनं फटाकड्या वगैरे उडवल्या. आजच्या दिवशी लवकर उठली होती साडेपाच वाजता, नाहीतर रोज खूपच उशिरा उठते, कारण तिला उठण्याच्या बाबतीत लय कंटाळा येतो, ती काय लवकर उठत नाही. पण रात्री बाळूनं सांगितलं होतं की उद्या सकाळी लवकर उठायचं, आंघोळ वगैरे करायचं, नंतर फटाकड्या उडवायचं. आणि शिवानीला पण तिच्या पप्पाला आंघोळ घालायची होती, बाळूला आंघोळ घालायची होती उठणं वगैरे लावून. त्यामुळे ती आजच्या दिवशी लवकर उठली होती, त्यांच्या अगोदर तयार वगैरे झाले. कारण फोटोशूट वगैरे करायचं म्हणलं तर तयारच व्हावं लागतं, आहे तसं तर नाही जमत फोटो वगैरे काढायला. त्यामुळे इथं पप्पाला तिनं ओवाळून घेतलं आणि पप्पाने पाचशेची नोट टाकली. पाचशेची नोट बघून शिवानी एवढी खुश झाली ना, <laughs> खूप खुश झाली.
अनिता, पाया पड सूर्यनारायण पती माझं गाडीवरील सांभाळ बिलीच्या पानात.
हां तर इथे ना यांना चिल्लर पैसे पाहिजे होते कशाला तरी दोन तीन रुपये, माहीत नाही कशाला लागायचे होते, तर ते काकूकडून चिल्लर पैसे घेत होते त्यांनी. आणि इथं आता बाळू म्हणजे शिवानी बाळूला उठणं वगैरे लावत होती. त्याच्या अगोदर तेल कानात टाकावं लागतं, तर तेच टाकायला चालू होतं, पण बाळू काय तिला टाकू देत नव्हता. त्यामुळे त्या दोघांचं चालू होतं धिंगाणा मस्ती. आणि माझा चालू होता स्वयंपाक, कारण माझा स्वयंपाकाचा जीवारी होता, कारण बाळूला लवकर जायचं होतं लातूरला, नंतर दोन दिवस अजून रिटर्न परत यायचं होतं. त्यामुळे मग गडबड चालू होती माझी पण. तरी एकदा बघायला सारखं चक्कर चालू होती माझी, हिनं कशी लावते काय करते, कारण बाळू पुण्याला राहतो आता तिच्या मावशीकडे, आमच्याकडे येऊन बी त्याला आता बरेच दिवस झालं.
त्यामुळे इथं बहिणीचं प्रेम होतं चाललं होतं आणि तिने घासत होती, पण त्याची मान खूप काळी दिसत होती. कारण रोज कंपनीत कामाला जायचं, सकाळी लवकर उठायचं, गडबडीनं दोन तांबे ओतून घ्यायचे आणि कंपनीत पळायचं, घाई गडबड असते. त्यामुळे मग त्याला अंग वगैरे घासणं होत नाही. म्हणून मग आज शिवानीचं लक्ष गेलं. शिवानी सांगत होती की मम्मी इकडे ये लवकर, इकडे ये लवकर, याची मान बघ किती काळी झाली आहे. चालू होतं तिचं. पण किती वेळ ज्या खूप दिवसाची जर मान काळी झाली तर ती लवकर
हा.
आणले आता फुलझड्या तसल्या मोठ्या चार आहेत आणि बारक्या पाच सहा आहेत.
निघत नाही.
आणि नंतर लडचं एक बंडल आहे. नंतर ते वरी उडवायचे बॉम्ब नसतात का, तसले बॉम्ब आहेत दोन दोन आहेत.
हम्म. हा. हम्म.
तर आता शिवानीनं जी दाखवलेली क्रीम होती तर ती लातूरून क्रीम आणलेली आहे आणि त्या क्रीमनं ना इतकी म्हणजे अंगावरची जी मळ आहे तर ती निघून जाते ना. हलकं हलकं जरी हा चोळलं ना तर लगेचच पूर्ण अंगावरची मळ निघून जाते. ती क्रीम एवढी बेस्ट आहे. मला इथं बायकांनी खूप साऱ्या सांगितली होती की ती क्रीम घेऊन या, घेऊन या म्हणून, पण लातूरला गेलं ना माझ्या लक्षातच नाही राहत, त्यामुळे मी तशीच येते. आणि नंतर मग आल्याच्यानंतर त्या विचारतात की आणली का क्रीम, आणली का क्रीम. मला काही आणणं होत नाही, त्यामुळे मग मी काय आणली नाही, माझ्यापुरतीच तेवढी एक आणली होती. पण आता नेक्स्ट टाईम जेव्हा जाईल तर तेव्हा घेऊन येईल, ज्यांनी सांगितली त्यांच्यासाठी. तर <coughs> मी पुऱ्याचं पीठ वगैरे मळून घेतलं होतं मगाशीच, पुऱ्या पण माझ्या झाल्या होत्या, निम्म्या झाल्या त्या, निम्म्या राहिल्या होत्या. आणि तिकडे बाळू गेला होता आंघोळीला, त्याला उटणं वगैरे लावलं आणि ती क्रीम लावून त्याची मान वगैरे चोळली थोडीफार. आणि नंतर मग शिवानी गेली त्याला आंघोळ घालायला आणि मग माझी बटाट्याची भाजी वगैरे इथं करायची होती. साधी सिंपल अशी भाजी केली होती, पावभाजीचा मसाला टाकून. आणि आता इथं ह्या दोघाचं ओवाळायला चालू आहे, पण ह्यांचं ओवाळणं कमी आणि धिंगाणाच जास्त होता. शिवानीचीच मिठ्ठी होती की मला पैसे किती टाकणार, पैसे किती, ओवाळायच्या आधी ती पैसेच त्याला विचारत होती. त्यामुळे तो म्हणत होता की मी पैसे नाही टाकणार, तर ती बी म्हणायची की मी नाही ओवाळणार तुला, असं चालू होतं. बहीण भाऊ म्हणले की त्यांचं चालणारच धिंगाणा मस्ती.
मावा करायला ती सगळं गाडीचं कवर.
तर तुम्ही बघितलं की शिवानीचं किती लक्ष असतं, त्याच्याकडून पैसे वसूल करायचेच होते शिवानीला, त्यामुळे तिने पैसे वसूल केल्याशिवाय गप्प बसलीच नाही. पण असं म्हणलं त्यांचं चालू होतं तिकडे, त्यामुळे मग मी इकडे आलेच. माझा स्वयंपाक वगैरे करायचा राहिला होता, निम्मा झाला होता, निम्मा राहिला होता. आणि बाळूला जा बाळूला जाताना थोडं का थोडं तरी फराळाचं द्यावं म्हणून मी इथं बांधून ठेवलं होतं कॅरी बॅगमध्ये.
नको नको, राहू दे.
हा, जरा नाही नाही, जरा जरा हा, जरा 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 ऐका ना, जरा.
अरे खर्चाय राहू दे तुला. तर काय गाडीला ही सांभाळून जास्त.
ओहो,
हा.
आता इथं बाळू निघाला होता. आजीला त्याने पैसे दिले खर्चण्यासाठी थोडेफार, कारण आजीला खूप मोठेपणा वाटतो. नातवांना शंभर पन्नास रुपये जरी दिले तर त्यांना खूप मोठेपणा वाटतो. त्यामुळे त्याने किती दिले मी पण नाही बघितले त्याने किती पैसे दिले तर. तर त्या पण काकू घेत नव्हत्या, पण बळच दिले अण्णाला पण आणि काकूला पण, दोघाला पण दिले. कारण आता कमाई करायला होता, त्यामुळे आजी आजोबाला थोडेफार तरी पैसे दिले तरी त्यांना पण चांगलं वाटतं. नातवाने त्याच्या कमाईतून काहीतरी दिलं आपल्याला, त्याचं समाधान असतं त्यांना. त्यामुळे मग बाळून त्या दोघाला पण पैसे दिले. अण्णा रानात गेले आणि आता हा निघाला होता. नंतर माझी लक्ष्मीपूजनाची तयारी मला करायची होती. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.